नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये मनापासून स्वागत. उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत तर सर्वांना चाहूल लागते ती म्हणजे वाळवणाच्या पदार्थांची. तर आज आपण अगदी मस्त पदार्थ पाहणार आहोत जो रेशनच्या तांदळाच्या पिठापासून बनवलेला आहे. तर चला मग वेळ न घालवता पाहूयात. तर इथं मी एक भांडं भरून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे रेशनच्या तांदळाचं पीठ आहे. तर हे पीठ कसं करायचं हे थोडक्यात सांगते. एक किलो रेशनचा तांदूळ अगदी स्वच्छ तीन ते चार पाण्यामध्ये धुवून घ्यायचा आहे आणि धुतल्यानंतर ना चाळणीवर आपल्याला एक अर्धा तास निथळून ठेवायचा आहे. निथळल्यानंतर ना एक सुती फडकं घ्यायचं आहे, त्यावर हा तांदूळ पूर्ण छान असा पसरवून ठेवायचा आहे आणि कमीत कमी सहा ते सात तास त्याला छान असा सुकवून घ्यायचा आहे चांगला. आणि त्यानंतर ना गिरणीतून आपल्याला दळून आणायचं आहे. तर इथं या प्रकारे मी याचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता पुढची प्रोसेस पाहूयात. तर आता ज्या भांड्याने आपण तांदूळ मोजून घेतलेलं आहे, तांदळाची पिठी मोजून घेतलेली आहे, त्याच भांड्याने आपल्याला दोन भांडं पाणी घ्यायचं आहे. तर हे अगदी परफेक्ट आणि योग्य प्रमाण आहे. तर इथं मी जाड तळाचं पातेलं घेतलेलं आहे, पितळाचं पातेलं आहे जाड तळ असलेलं. त्या पितळाच्या पातेल्यामध्ये दोन भांडं मी पाणी घेतलेलं आहे. पाण्याला छान गरम होऊ द्यायचं आहे. गरम झाल्यानंतर ना यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता जर तुम्हाला यामध्ये जिरं टाकायचे असेल तर जिरं याच वेळेस टाका तुम्ही. इथं मी जिरं वापरलेलं नाही आहे, अगदी प्लेन बनवलेले आहेत. त्यानंतर ना पाव चमचा खायचा सोडा घेतलेला आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खायचा सोडा पण यातच टाकायचा आहे आणि मीठही छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एक अजून जास्त पाणी यापेक्षा थोडंसं गरम व्हायची वाट बघायची आहे, पूर्ण उकळी आणायची नाही आहे. तर थोडंसं गरम झालं अजून की मग आता यामध्ये एका हाताने पीठ टाकायचं आणि एका हाताने हे लाटण्याने हाटून घ्यायचं आहे. जर कुणाची मदत घेता आली तर नक्की कुणाची तरी मदत घ्या. आणि एका हाताने पीठ टाकायला सुरुवात करायचं आहे आणि एका हाताने आपल्याला हे छान हाटून घ्यायचं आहे. एकदाच जर सर्व पीठ पाण्यात टाकलं तर पा पिठाच्या खूप गुठळ्या होतात आणि ते पीठ गुठळ्या मोडणं खूप अशक्य होतं. त्यामुळे या पद्धतीने करायचं आहे, जे अगदी सोपी पद्धत आहे. एका हाताने पीठ टाकायचं आणि एका हाताने छान हाटून घ्यायचं आहे. आणि आता मी याला व्यवस्थित असं सर्व पीठ टाकून घेतलेलं आहे, थोडं थोडं करून चमचा चमचा पीठ टाकून. आणि आता हे छान असं हाटून घ्यायचं आहे आपल्याला सर्व, जेणेकरून गुठळ्या पण होणार नाही, गुठळ्या पण मोडल्या जातील आणि पीठ पण आपलं अगदी छान होईल. शक्यतो चमचा वापरू नका, कारण पीठ थोडंसं घट्ट असल्यामुळे चमचा वाकडा होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला या पद्धतीने लाकूड लाकूड वापरायचं आहे आणि लाकडाच्या सहाय्याने, लाटण्याच्या सहाय्याने आपल्याला हे छान असं हाटून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर झाकण लावून याला एक दोन ते तीन मिनटं मंद गॅसवर वाफ काढून घ्यायची आहे. तर याला दोन ते तीन मिनटं अगदी छान मंद गॅसवर वाफ काढून घेऊयात. आणि हे पीठ आपल्याला वीस ते पंचवीस मिनटं अगदी छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर मध्ये दोन दोन तीन तीन मिनटांनी आपल्याला या पद्धतीने झाकण काढून हाटून घ्यायचं आहे, जेणेकरून खाली पीठ करपणार नाही, चिकटणार नाही.
त्यामुळे तर हे असं प्रोसेस आपल्याला साधारणपणे चार ते पाच वेळेस करायचं आहे. म्हणजे वीस ते पंचवीस मिनटं आपल्याला हे पीठ छान झाकण लावून मंद गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. पीठ जितकं जास जास्त चांगलं शिजेल तितके पापड आपले छान होतील. तर हे आपल्याला या पद्धतीने सतत तीन ते चार मिनिटांनी करून घ्यायचं आहे. आता पीठ शिजलेलं आहे हे कसं ओळखायचं हेही मी तुम्हाला पुढे दाखवते. ह्याला झाकण लावून पुन्हा वाफ काढून घेऊयात. आता झाकण काढूयात, जवळपास वीस मिनटं झालेली आहेत. तर आता पाहूयात आपण हे पीठ शिजलं आहे की नाही ते. तर एकदा मी याला छान असं हटून घेते, छान असं फिरवून घेऊयात. त्यानंतर ना या मधोमध लाटणं ठेवायचं आहे. जर लाटणं इकडे तिकडे पडलं नाही, मधोमध सरळ उभं राहिलं म्हणजे समजायचं की पीठ आपलं छान असं शिजलेलं आहे. जर ते पडत असेल तर अजून थोडा वेळ आपल्याला पीठ शिजवून घ्यायची गरज आहे. हाताला थोडासा पाण्याचा हात लावलेला आहे, पाणी लावलेलं आहे आणि या पद्धतीने पिठाला आपण हात लावायचा आहे. जर हाताला पीठ चिकटत नसेल तर पीठ आपलं शिजलेलं आहे. जर हाताला पीठ चिकटलं तर अजून थोडा वेळ त्याला शिजवून घ्या. अशा दोन पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे पीठ कसं ओळखायचं शिजलेलं आहे की ते नाही. तिसरी पद्धत पाहूयात, ती म्हणजे एका छोट्या चमच्यामध्ये पीठ घ्यायचं आहे, अर्धा चमचा पीठ घ्यायचं आहे, थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर ना त्याची गोळी होती का बघायचं. या पद्धतीने पीठ घ्यायचं आहे आणि त्याची गोळी होती का बघायचं. जर गोळी झाली तर पीठ आपलं अगदी छान असं शिजलं आहे असं समजून घ्यायचं आणि हे पीठ आता आपण पुढे प्रोसेस करायला सुरुवात करायचं. तर आता मी काय केलेलं आहे, इथे सोऱ्या असतो आपला चकलीचा सोरा, ते घेतलेला आहे. तर त्यामध्ये भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या प्लेट्स असतात. तर ही अशी पापडीची प्लेट आहे पण त्याला डिझाईन आहे, तर ती घेतलेली आहे मी आणि ती सोऱ्यामध्ये लावून घेतलेली आहे. आता काय करायचं, पीठ थोडं एक दहा मिनटं थंड करून घ्यायचं आहे, कारण खूप गरम असलेलं पीठ आपल्याला व्यवस्थित पाडता येणार नाही. तर थोडंसं एक दहा मिनटं थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ना पीठ या पद्धतीने छोट्या चमच्याच्या साहाय्याने सोऱ्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि आता याचे आपल्याला अशा पट्ट्या टाकून घ्यायच्या आहेत. तर भरपूर साऱ्या पट्ट्या टाकून घ्यायच्या आहेत. तर इथं मी एकच अशी पट्टी सरळ टाकलेली दाखवलेली आहे, पण मी भरपूर अशा नंतरनं टाकून घेतलेल्या आहेत. या पद्धतीने आपल्याला सहज बनवता येतात. आता याच पद्धतीने सर्व बनवून याला छान दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचं आहे. तर कडकडीत उन्हातच वाळवायचं आहे, जेणेकरून हे वर्षभर अगदी छान असे टिकतात हे बॉबी पापड. तर कडकडीत उन्हामध्ये मी याला दोन दिवस छान असं भाज वाळवून घेतलेलं आहे. तर पाहू शकता अगदी छान असे सहज तुटतायत आणि खूप कडक छान वाळलेले आहेत. जितके छान कडक वाळतील तितके हे टिकतातही भरपूर. तर वर्षभर तर याला काहीच होत नाही, त्यामुळे दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये याला छान असं सुकवून घ्यायचं आहे.
तर आता हे आपण तळून पाहूयात की किती छान असे हे तिप्पट फुलले जातात. तर तेल मी कढईमध्ये घेतलेलं आहे, गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल छान गरम झालं की मग यामध्ये हे जे बॉबी पापड आहेत हे टाकायचे आहेत आणि मस्त असे तळून घ्यायचे आहेत. तर तेल छान कडक गरम करून घ्यायचं आहे आणि त्यात टाकायचं आहे. तर पाहू शकता अगदी छान असे तीन पट हे बॉबी पापड आहेत ते फुललेले आहेत आणि खूप खुसखुशीत होतात, मस्त लागतात खायला, एकदम भारी लागतात. लहान मुलांना तर खूपच आवडतात. तर इथं मी या पद्धतीने तुम्हाला तळून दाखवते. खूप छान असे हे झालेले आहेत बॉबी पापड. वरण भातासोबत किंवा असंच नुसते खायला खूप छान लागतात. तुम्ही याच्यावर थोडीशी लाल तिखट मीठ भुरभुरू शकता खाण्यासाठी, टेस्ट येण्यासाठी. तर इथे आपण एक तोडून पण पाहूयात. तर खूप मस्त असे खुसखुशीत हे बॉबी पापड झालेले आहेत. तर हे बॉबी पापड एकदा या पद्धतीने नक्की करून बघा, मला खात्री तुम्हाला खूप आवडतील. आणि हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे, हेच वापरून हे पापड नक्की बनवून बघा. व्हिडिओ जर तुम्हाला माझा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या नवीन रेसिपीमध्ये.